नृत्य या काळात देवीचं गोंधळ घालण्याची पद्धत विविध समाजात प्रचलित आहे. देवीचे उपासक ज्यांना गोंधळी असं म्हटलं जातं. गोंधळी संबळ या वाद्याच्या साथीने देवीची स्तुती असणारी कवने देवीसमोर सादर करतात. या कलाप्रकाराला गोंधळ घालणे असं म्हटलं जातं. भगवान परशुराम यांनी बेटासूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि त्याचे शिर धडापासून वेगळे केले. त्याच्या शिराच्या तंतूंना ओवून त्यापासून एक वाद्य तयार केले आणि आपली माता रेणुका हिच्यासमोर हे वाद्य वाजवून आपल्या आईला वंदन केले आणि त्यावेळेपासून गोंधळ परंपरा सुरू झाली आहे असं मानलं जातं. महाराष्ट्रातील काही कुळांमध्ये प्रचलित असलेला एक कुलाचार घरातील मंगल कार्य निर्विघ्नपणे पार पडल्यानंतर देवीची स्तुती आणि पूजा करून तिच्या उपकार स्तवनाचा एक विधी असतो. रेणुका, अंबाबाई, तुळजाभवानी या कुलदेवतांच्या नावाने गोंधळ घालण्याचा विधी महाराष्ट्रात मराठ्यांमध्ये आणि देशस्थ ब्राह्मणांमध्ये प्रचलित आहे. पाहूया असंच एक बहारदार गोंधळी नृत्य सादर करते आहेत इयत्ता आठवीचे विद्यार्थी आणि या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आहे श्वेता भोईर मॅडम यांनी.
आईच्या नावाचा गोंधळ मांडीला, गोंधळाला ये आई, गोंधळाला ये आई, गोंधळाला ये. नवरूपाची नवलाई आज बसली सिंहासनी, आदिमाय तू भवानी साऱ्या सृष्टीची जननी. नवरूपाची नवलाई आज बसली सिंहासनी, आदिमाय तू भवानी साऱ्या सृष्टीची जननी. आज गोंधळ मांडला ग, आज गोंधळ मांडला न माझ्या माय माऊलीचा ग, गोंधळ मांडला न माझ्या माय माऊलीचा ग, गोंधळ मांडला न माझ्या माय माऊलीचा ग, गोंधळ मांडला न माझ्या माय माऊलीचा ग. गोंधळ मांडला न माझ्या माय माऊलीचा ग.
अग धाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला.
अग धाव आई ठाई ठाई दैत्य मातला आणि संपू देत काळ दुष्ट बंधनातला. हातात त्रिशूळ तू हातात आई घे, बळतेच आज संबळाला दे. अन अंबाबाई गोंधळाला ये, अग अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अन काळूबाई गोंधळाला ये. आता सरू दे हवस करीतो नवस गोंधळाला ये, तुझा करीतो गजर राहू दे नजर गोंधळाला ये. चोळी बांगडी वाहून गोडवा गाईन गोंधळाला ये, आई सुखाचा सागर मायेचा पाझर गोंधळाला ये. प्रलयातून जगा, प्रलयातून जगा आई तूच तारिले, बळतेच आज संबळाला दे. अंबाबाई गोंधळाला ये, अग अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अग काळूबाई गोंधळाला ये.
बोला अंबा माते.